नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे आपल्या गणेशदा XP या यूट्यूब चॅनलवर. मित्रांनो, आजच्या व्हिडिओमध्ये आपण कृष्ण जन्मभूमी म्हणजेच matura vrundavan येथे जाणार आहोत. मथुरेला पोहोचण्यासाठी सर्वात स्वस्त पर्याय म्हणजे रेल्वे. मथुरेला जाण्यासाठी देशभरातील मुख्य ठिकाणांवरून रेल्वेने आपल्याला पोहोचता येते. matura स्थानकावरून आपण ऑटोरिक्षाने vrundavanला जाण्याचे ठरवतो. vrundavanमध्ये राहण्यासाठी आपण शक्यतो शहराच्या मध्यभागीच व्यवस्था पाहिलेली उत्तम, कारण जवळपास असणारी मुख्य मंदिरे आपण पाहू शकतो. सोबतच मथुरामधील मंदिरेही आपण पाहण्यासाठी जाऊ शकतो. धर्मशाळा इथे 600 रुपयापासून सुरू होतात व हॉटेल कमीत कमी 800 रुपयापासून सुरू होतात. आपण आपल्या बजेटनुसार बार्गेनिंग करून धर्मशाळा किंवा हॉटेल बुक करू शकतो. काही मोठे हिंदू सण असतील अशा वेळी जर आपण vrundavanात किंवा मथुरेला जात असू तर ऑनलाईन बुकिंग केलेली कधीही चांगली, कारण सणांच्या काळात येणारे भाविक जास्त असतात व राहण्यासाठी सोय होणे कठीण होऊन जाते. सुरुवातीला आम्ही आलो श्री राधारमण मंदिराचे दर्शन घेण्यासाठी. हे मंदिर भगवान श्री कृष्णाला समर्पित आहे. मंदिरात राधाराणीसोबत कृष्णाची मूळ शालिग्राम देवता आहे. येथील अशी मान्यता आहे की ही शालिग्राम स्वयंभू देवता आहे. राधारमण मंदिर हे vrundavanातील ठाकूरांच्या 7 मंदिरांपैकी सर्वात महत्त्वाचे मानले जाते. दुसरे म्हणजे बांके बिहारी मंदिर. हे मंदिर समकालीन राजस्थानी कलाकुसरीचे एक विशिष्ट उदाहरण आहे. येथे नवरात्र महोत्सव बऱ्याच धामधुमीने साजरा केला जातो. यावेळी देशभरातून मोठमोठ्या संख्येने लोक येथे उपस्थित राहतात. यानंतर आपण जातो ते श्री रंगजी मंदिर दर्शनासाठी. रंगजी मंदिर हे रंगनाथ मंदिर म्हणून देखील प्रसिद्ध आहे. हे मंदिर matura vrundavan मार्गावर वसलेले आहे. मार्च एप्रिलमध्ये वार्षिक ब्रह्मोत्सव उत्सवात भाविक मोठ्या संख्येने येथे भेट देतात. पुढे आपण दर्शन घेतो ते म्हणजे यमुना माईचे. यमुना माईचे दर्शन घेऊन थोडा वेळ तिथेच विसावून तेथील दृश्ये डोळ्यामध्ये साठवून पुढील दर्शनासाठी निघालो.
असेच दर्शन घेत असताना रात्रीच्या वेळी दर्शनासाठी आम्ही पोहोचलो कीर्ती मंदिर पाहण्यासाठी. कीर्ती मंदिरावरील आकर्षक विद्युत रोषणाईने डोळे अगदी दिपून टाकले. कीर्ती मंदिराचे विलोभनीय दर्शन घेऊन मन तृप्त झाल्याची जाणीव आपल्याला येथे होते. radhe-radhe नावाचा जप करत पूर्ण मंदिराचे दर्शन घेऊन मन radhe-krushna जयघोष करत पुढील दर्शनासाठी निघून जाते. पुढे पोहोचतो ते प्रेम मंदिर दर्शनासाठी. प्रेम मंदिर हे एक भव्य मंदिर आहे. देवाच्या प्रेमाचे मंदिर म्हणून ओळखले जाणारे भव्य धार्मिक स्थळ आहे. हे मंदिर पांढऱ्या संगमरवरीने बनवलेले आहे. अतिशय कोरीव कामांनी सुशोभित केलेले हे मंदिर त्याच्या स्थापत्य सौंदर्यासाठी प्रसिद्ध आहे. श्रीकृष्णांच्या जीवनातील विविध दृश्ये जसे की गोवर्धन पर्वत आपल्या हातावरती धरणे, कालिया नागमर्दन अशी दृश्ये आपल्याला कृष्ण काळात गेल्याची अनुभूती देतात. तसेच आणखी एक गोष्ट मला आवर्जून सांगावीशी वाटते, ती म्हणजे येथील मंदिराच्या वेळा. येथील मंदिरे वेळेवरच उघडतात आणि वेळेवरच बंदही होतात. बऱ्यापैकी मंदिरे ही सकाळी 7 ते 7:30 वाजता उघडतात, तर दुपारी 1 ते 1:30 वाजता बंद होतात. सायंकाळी 4 वाजता उघडतात, तर रात्री 8 वाजता पुन्हा मंदिरे बंद होतात. तर यानुसार आपण आपल्या वेळेचे नियोजन करावे. रात्रीच्या वेळी मंदिर परिसर खूप विलोभनीय व मनमोहक दिसू लागते. त्यात विद्युत रोषणाईमुळे मंदिर सौंदर्यात आणखी भर पडते. सर्वात महत्त्वाचे म्हणजे भक्तांमुळे तयार झालेले भक्तिमय वातावरण खरंच एक अद्भुत अनुभव आहे. यानंतर आपण पोहोचतो ते निधिवन या ठिकाणी. निधिवन येथे अजूनही असे मानले जाते की श्रीकृष्ण रात्रीच्या वेळी येथे बासरी वाजवण्यासाठी येतात, सोबतच 16,000 गोपिकांसह रासलीला रचतात. निधिवन खूपच अलौकिक असे ठिकाण आहे. येथे रात्री 8 वाजल्याच्या नंतर कोणालाही प्रवेश दिला जात नाही.
ही वेली स्वरूपात दिसणारी झाडे आहेत एकमेकात गुंतलेली, ही सर्व झाडे गोपिका असल्याची मान्यता आहे. जमीन जरी कोरडी दिसत असेल तरी झाडे आपल्याला बाराही महिने हिरवीच दिसतात. पुढे आपण पोहोचतो ते म्हणजे श्री राधा गोपीनाथजी मंदिरात. मंदिराच्या आवारात पोहोचल्यानंतर आपल्याला मंदिराचे मोठे प्रांगण पाहावयास मिळते. प्रांगणातून आपण मंदिराच्या मुख्य प्रवेशद्वारातून मंदिरात प्रवेश करतो आणि समोरच आपल्याला दर्शन होते श्री राधा गोपीनाथजींचे. दर्शन घेऊन आम्ही पुढे matura दर्शनासाठी निघालो. तर मित्रांनो, अशा प्रकारे आपण वृंदावनमधील काही महत्त्वाची मंदिरे दाखवण्याचा प्रयत्न केला आहे. पुढील व्हिडिओमध्ये आपण अशाच प्रकारे मथुरेतील महत्त्वाची मंदिरे पाहू. हा व्हिडिओ कसा वाटला आम्हाला कमेंटमध्ये नक्की सांगा. व्हिडिओ आवडला असेल तर एक लाईक नक्की करा आणि व्हिडिओ शेअर करायला विसरू नका. तसेच चॅनलवर नवीन असाल तर आपले नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी चॅनलला सबस्क्राईब करा. चला तर मित्रांनो, भेटूया matura श्रीकृष्ण जन्मभूमी. तोपर्यंत radhe-radhe. धन्यवाद.